आणि नवाब मलिक आमदार झाल्यानंतर हा रस्ता व्यवस्थित झालेला आहे. हे आपल्याला नाला रुंदीकरणचे प्रश्न आहे. ज्यांची घरं त्यांची नावं नाही. मुंबई भरातली हजार लोकांची नावं ते पात्र झाले, घरवाले बेघर होणार आणि शेकडो लोकांचा घर उद्ध्वस्त करण्याच्या कामा या लोकांनी केलं होतं. पैसे घेऊन मुंबई भरातले लोक नावं टाकायचे, ज्यांची घर आहे त्यांना घर मिळणार नाही. आम्ही थांबवलं की फिर पुन्हा सर्वे झालं पाहिजे. अफवा पसरवली की नवाब मलिक हा रस्ता रुंदीकरण करणार आहे, लोकांच्या घर उद्ध्वस्त होणार आहे. पण आपल्याला मी बोलतो, होय हा रस्ता नाईन्टी फूट होणार, नाला रुंदीकरण होणार, इथे एक फ्लायओव्हर ब्रिज येणार, पण याच्यात ज्यांची घरं जातील त्यांना घर के बदली घर दिल्याशिवाय हे कुठलाही घर तुटणार नाही, इतका आश्वासन देतो. रवी गवस एक राजकीय कार्यकर्ता आहे, ज्या पक्षासाठी त्यांनी वेळ दिली त्यानंच याला फेकून दिला. मी रवीला फोन केला, घाबरू नका, माझ्यासोबत या, तुला तुझी कन्याला आपण उमेदवारी देऊ. आमचे कार्य काही कार्यकर्ते भिसे, त्यांची पण इच्छा होती निवडणूक त्यांच्या भाऊजाईला लढायची, कडूची इच्छा होती. रांजणीच्या स्वतःच्या बायकोला निवडणूक लढवायचा होता, सूर्यवंशी ताई आमची बसलेली आहे, त्यांची इच्छा होती. मी सगळ्यांना सांगितलं, आता गवस साहेबाला आम्ही तिकीट देतो, आपण कोणी नाराज होऊ नका, सगळ्यांनी नाराजी सोडून यांना समर्थन दिलेलं आहे, त्या बाबतीत मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. बऱ्याचशा काय बोलायचं आहे, मी बोलू शकतो, राजकीय बोलत नाही. या भागाच्या आता मेट्रो इथे आलेला आहे, चीता कॅम्प जाईल, ट्रॉम्बेपर्यंत घेऊन जाऊ. आणि उरलेले ज्या झोपडपट्टी राहतील, काही माजी खासदारांनी बिल्डर आणला होता, निवडणूक आली.